नमस्कार, आज आपण बोलणार आहोत एका अशा नाटकाविषयी ज्याने अक्षरशः भारतीय रंगभूमीचा चेहरा मोहराच बदलून टाकला. हो, विजय तेंडुलकरांचं अजरामर नाटक घाशीराम कोतवाल.
म्हणजे बघा, या नाटकाचा जेव्हा पहिला प्रयोग झाला ना, तेव्हाच जाणकारांना कळून चुकलं होतं की अरे, हे काहीतरी वेगळं घडतंय. हा एक ऐतिहासिक क्षण आहे. मराठी रंगभूमीसाठी तर हा एक मैलाचा दगडच ठरला. चला मग जरा खोलात शिरून बघूया की असं काय होतं या नाटकात. याचा इम्पॅक्ट किती मोठा होता हे बघायचं असेल तर फक्त ही टाइमलाईन बघा. एका विशिष्ट काळात म्हणजे पुण्यात सुरू झालेली ही गोष्ट पुढची कित्येक दशकं जगभर कशी फिरली हेच यातून दिसतं.
मग अशी काय आहे ही गोष्ट? इतकी पोटेंटे कथा कशाबद्दल आहे? तर ही गोष्ट आहे एका माणसाची, त्याचा प्रवास आहे एक पीडित, एक विक्टीम ते थेट एक विलन, एक खलनायक बनण्यापर्यंतचा.
म्हणजे हे पाच टप्पे आहेत त्याच्या अधःपतनाचे, एक ट्रॅजिक प्रवास. इथं अगदी स्पष्ट दिसतं की एक साधा माणूस, निरागस माणूस कसा थंड डोक्याचा क्रूर कर्मा बनतो. हा सगळा प्रवास ह्या पाच पायऱ्यांमध्ये मांडलाय. आणि मग तो एका क्षणी स्वतःच म्हणतो, अब हूं मैं शैतान. संपलं. ही एकच ओळ त्याचं संपूर्ण ट्रान्सफॉर्मेशन सांगून जाते. तो ती नवीन ओळख स्वीकारतो, जी ओळख त्याच्यावर झालेल्या अन्यायानेच घडवलेली असते.
पण हे नाटक फक्त कथेमुळेच एवढं मोठं झालं नाही. ती कथा कशी सांगितली गेली हे जास्त महत्त्वाचं होतं, तेच क्रांतिकारक होतं. चला बघूया नेमकं काय वेगळं केलं होतं यात.
इथे दिग्दर्शक डॉक्टर जब्बार पटेलांची कमाल दिसते. त्यांनी काय केलं तर कीर्तन, लावणी, तमाशा यांसारख्या आपल्या पारंपरिक लोककला वापरल्या. एक मानवी भिंत उभी केली जी सतत काहीतरी गात, मंत्र म्हणत असते. संवाद अगदी मोजके पण थेट काळजाला भिडणारे. म्हणजे ऐतिहासिक घटनांना थेट आजच्या काळाशी जोडलं. आणि यात विनोद पण आहे, हिंसा पण आहे आणि करुणासुद्धा. या सगळ्यामुळे एक पूर्णपणे नवीन नाट्यभाषाच तयार झाली.
या तक्त्यावरून फरक अगदी स्पष्ट कळतो. पारंपरिक नाटक कसं असायचं? वास्तवावर भर, सरळ संवाद, स्थिर सेट. पण घाशीराम कोतवालने हे सगळं बदललं. लोककला आणि आधुनिक शैली एकत्र आणली, लयबद्ध संवाद वापरले आणि सेट म्हणून चक्क माणसांचाच वापर केला. म्हणजे साध्या रिअलिझमच्या पुढे जाऊन काहीतरी खूप जास्त सिम्बॉलिक, खूप जास्त पॉवरफुल निर्माण केलं गेलं.
आणि या सगळ्यामुळे आपण नाटकाच्या मूळ गाभ्यापर्यंत पोहोचतो. तो गाभा आहे क्रुएल्टी. पण मग खरा प्रश्न हा उभा राहतो की ही क्रूर्य, ही क्रूरता येते कुठून? नाटक आपल्याला विचार करायला लावतं, कारण ते आपल्यासमोर दोन वेगळी पण तितकीच क्रूर पात्र उभी करतं. आणि मग आपल्याला प्रश्न पडतो की खरा विलन कोण आहे?
एकीकडे आहे घाशीराम. त्याची क्रूरता कुठून आली तर त्याच्यावर झालेल्या अन्यायातून, अपमानातून, सुडाच्या भावनेतून. आणि दुसरीकडे आहे नाना फडणवीस. त्याची क्रूरता येते सत्तेतून, वासनेतून. म्हणजे एकाची क्रूरता ही रिॲक्शन आहे तर दुसऱ्याची क्रूरता ही सत्तेच्या मस्तीतून आलेली आहे.
या नाटकाची ताकदच एवढी होती की ती फक्त भारतापुरती राहिली नाही. या कथेने आणि तिच्या मांडणीने सगळ्या सीमा ओलांडल्या. जगभरात या नाटकाला प्रचंड प्रतिसाद मिळाला. उदाहरणार्थ लंडनमधला हा प्रयोग बघा. ऑक्टोबर एकोणीसशे ऐंशीमध्ये सलग आठ दिवस हाऊसफुल प्रयोग झाले. तिथल्या सगळ्या मोठ्या पेपर्सनी रिव्ह्यू लिहिले, पण त्यातला एक रिव्ह्यू मात्र त्याच्या हेडलाईनमुळे जबरदस्त गाजला.
प्रसिद्ध the guardian वृत्तपत्रानं नाटकाच्या शेवटच्या सीनचा फोटो छापला आणि हेडलाईन दिली, नो पन इंटेंडेड. आता पन म्हणजे शब्दांवर कोटी करणं, श्लेष साधणं. तर मग ते असं का म्हणाले? कुठल्या दुहेरी अर्थाबद्दल बोलत होते ते?
कारण त्या फोटोत काय होतं? नाटकाचा दुःखद शेवट बघणारा एक ब्रिटिश अधिकारी. आणि त्या समीक्षकाला इतिहास बरोबर माहीत होता. त्याला माहीत होतं की अठराशे अठरा साली नाटकात दाखवलेली पेशवाई याच ब्रिटिशांनी संपवली होती. म्हणजे बघा, परदेशी समीक्षकांनाही या नाटकाची खोली कळली होती. ही फक्त एक गोष्ट नाही, तर हे सत्ता आणि इतिहासाच्या चक्रावर केलेलं एक जबरदस्त भाष्य आहे, हे त्यांनी ओळखलं होतं.
मग या सगळ्यावरून एक प्रश्न मनात येतो. एकोणीसशे बहात्तर सालचं हे नाटक आजही इतकं रिलेव्हंट, इतकं महत्त्वाचं का वाटतं?
घाशीराम कोतवाल हे फक्त एक ऐतिहासिक नाटक नाहीये. हा एक इशारा आहे, एक वॉर्निंग आहे की सत्ता व्यवस्था ज्या राक्षसांशी लढण्याचा दावा करते, अनेकदा त्याच राक्षसांना ती स्वतःच जन्म देत असते. आणि हाच या नाटकाचा सगळ्यात मोठा संदेश आहे. सत्ता, भ्रष्टाचार आणि सूड याची माणसाला काय किंमत मोजावी लागते हे सांगणारा.
आणि जाता जाता घाशीराम कोतवाल आपल्या सगळ्यांसमोर एक प्रश्न सोडून जातं की जेव्हा सत्ता हेच अंतिम ध्येय असतं, तेव्हा त्याची सगळ्यात मोठी किंमत कोण आणि कशी चुकवतं? विचार करायला लावणारा प्रश्न आहे, नाही का? पन्नास वर्षांपूर्वी जेवढा खरा होता तेवढाच तो आजही आहे.